कानाचे तर फार अवघड झालंय महाराज. कान हे इंद्रिय देवाने असे दिलेत ना, सगळं दिसतंय, पण ऐकून आल्यामुळं माणूस असे भेटी भेटी पाहत राहते. घरात असा पस्तावा येतो, घरातलं म्हणे हो जा ना तेवढं पीठ आणा ना, ते मीठ घेऊन येतं. ही परिस्थिती वास्तविक परिस्थिती आहे. पूर्वी एक दृष्टांत सांगायचो, आपला एक जण बाजारला चालला आणि तिकून दुसरा बाजार करून येत होता. फाट्यावर गाठ झाली. तो पहिला आणि बाजारला चाललाय का? तो नाही, बाजारला चाललो. पहिला परत म्हणजे हा मला वाटलं का बाजारला चालले होते का काय विचारित होते. म्हणजे कोणाचंच कोणाला ताळमेळ लागत. एकदा तर अशी परिस्थिती झाली, आपलं एक मेंढपाळ होतं, मेंढ्या चरीत होतं, जवळजवळ बारा खंडी मेंढ्या होत्या. किती किती खंडी? एका खंडीत किती हो? चाळीस, चोवीस, पक्की चोवीस, कच्ची बावीस. बारा खंडी मेंढ्या चारायचं काम चालू होतं. त्याचं बिचार बैर होतं, त्याला काहीच कळत नव्हतं. मला इंद्रियावर बोलायचं बरं फरक. उन्हाळ्याचे दिवस होते, बिचारा जेवण केले, एका झाडाखाली झोपून राहिलं. दोन तासानंतर त्याला जाग आल्यानंतर त्याला एकही मेंढी सापडाना. बराच वेळ मेंढ्या पाहिला, त्याला मेंढ्याच सापडाना. आता ते बैर होतं, कुठं पळायचं, जाय इकडे जाय तिकडे, त्याला मेंढ्याच सापडाना, गांगरून गेलं ते. पण आपलं एक शेतकरी आपलं नांगरायचं काम चालू होतं, बिचारा ते सुद्धा बैरच होतं. आता हे दोघं बैरेच. तो लांबूनच म्हणला, ओ शेतकरी बाबा माझ्या मेंढ्या पाहिल्या का? आता त्याला ऐकायला जात नव्हतं, तीन चाबूक वरती गेला, त्या बैला आणण्याकरता. याला वाटलं आपल्या मेंढ्या तिकडे गेल्या, म्हणून हे तिकडे गेलं. आणि तिकडे गेल्यानंतर योगायोग असा झाला की याला याच्या बारा खंडी मेंढ्या सापडल्या. एक मेंढी आपण दहाच हजाराला धरू बुवा, किती होतील त्या? त्याला इतका आनंद झाला, एवढ्या लाखाचं नुकसान या शेतकऱ्यामुळे मला वाचलं. आता एखादी लंगडी मेंढी याला बक्षीस म्हणून आपण देऊन टाकू. तो शेतकरी दादाकडे गेला, म्हणे दादा तुमच्यामुळे मला बारा खंडी मेंढ्या सापडल्या, ही लंगडी मेंढी तुम्हाला बक्षीस. आता त्याला ऐकायला येत नव्हतं. तो म्हणे भाऊ तुझा आणि माझा बांधाला बांध नाही, तुझ्या मेंढ्या माझ्या वावरात आल्या नाही, मी कशाला तुझ्या मेंढीचा पाय मोडीन? दोघा बैरे एकाला ऐकायला ना. हा म्हणता मी तुम्हाला मेंढी दिल्याशिवाय राहणार नाही, तुमच्यामुळे माझ्या एवढ्या मेंढ्या सापडल्या, एवढ्या लाख रुपयाचं माझं नुकसान वाचलं, ही लंगडी मेंढी तुम्हाला बक्षीस. तो म्हणे मी तुझ्या मेंढीचा पाय मोडला नाही. दोघांचे इतके भांडणं सुरू झाले. भांडणं गेले गावच्या पोलीस पाटलाकडे. आता पहिलं असं असायचं दादा, पोलीस पाटील म्हणजे कमीत कमी दोन बायका, पहिलं सांगतो बरं, आत्ताच नाही. आणि असं असायचं दोन बायका नाही तर पोलीस पाटीलच नाही. आता ते पोलीस पाटील सुद्धा बहिरच होतं.
बरं त्या दोघींचे इतके भांडणं झाले, इतके भांडणं झाले सकाळी की त्याला काय करावं काय नाही असं वाटायला लागलं. त्यांना काय केलं, रागावं तर दोघी माहेरी काढून दिल्या आणि तनतन करून ते वाट्यावर बसलो होतं आणि तेवढ्या त्यांची दिंडी आली. आता ती का बाहेर तो पाटील याच्यामुळं माझ्या बारा खंडी मेंढ्या सापडल्या, याला ही लंगडी मेंढी मी बक्षीस देणार आहे. तो म्हणायचा याच्या मेंढ्या जर माझ्या वावरातच आलं नाही मी कशाला याचा पाय मोडीन. त्यांची इतके भांडणं सुरू झाले. हा म्हणायचा पाटील दिल्याशिवाय राहणार नाही. हा म्हणायचा पाय मोडला नाही. पाटील म्हणे तुम्ही दोघांनी डोकं जरी फोडलं तरी मी त्या दोघींना घरात घेणार नाही.